श्री स्वामी समर्थ. बहीण भाऊ होते. दोघांचेही लग्न झालं होतं आणि दोघांनाही दोन मुलं होती. बहीण विधवा झाली होती आणि तिच्या भावाच्या घरी ती राहत होती. त्यामुळे तिची वहिनी खूप तिचा राग करत असायची. अशाच वेळी पितृपक्षात भाऊ म्हणाला, मी पितरांच्या पिंडदानासाठी आणि तर्पणासाठी गंगाजीकडे चाललो आहे. असं म्हणून तो गंगाजीकडे निघून गेला. भावाच्या जाण्यानंतर बहिणीने तिच्यासाठी व तिच्या मुलासाठी शेतात झोपडी बांधली. ती तिच्या मुलासोबत झोपडीत राहू लागली. ती सकाळ संध्याकाळ भावाच्या घरी काम करायची आणि बदल्यात वहिनी तिला उरलेलं अन्न द्यायची. तेव्हा ती बहिणीच्या घरून यायची तेव्हा ती पीठ छानलेला कपडा घेऊन यायची. घरी गेल्यावर त्या कपड्याला पाण्यात भिजवून ती मुलांना खीर खाऊ घालायची. एकदा वहिनीने तिला कपडा नेताना पाहिलं. तेव्हा ती म्हणाली, अगं बाई, कपडा कुठे घेऊन जात आहेस? चाळलेल्या पिठाचा कपडा येथेच ठेवून जा. तिने तसंच केलं. त्या दिवशी वहिनीने तिला उरलेला काहीच दिलं नाही आणि म्हणाली, उद्या तुझ्या आईचे श्राद्ध आहे, पण न बोलवता येऊ नकोस आणि हो, अंगणात असलेलं पिंपळाचं झाड हललं तरच ये. हे ऐकून बहीण खूप दुःखी झाली आणि रडत रडत झोपडीत गेली. घरी गेल्यावर मुलं म्हणाली, आई खूप भूक लागली आहे, काही खायला दे. आई म्हणाली, बाळांनो, आज आपण उपवास करणार आहोत, आज उपाशी झोपायचं आहे. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणाली, आई, मामीने सांगितलं होतं की आज नानीचं श्राद्ध आहे, तर तिथे जाऊया. तर आई म्हणाली, बाळांनो, मामीने सांगितलं होतं की जर अंगणातलं पिंपळाचं झाड हललं तरच ये. तुम्ही सांगा, झाड हलतं का? फक्त पानं हलतात, फांद्या हलतात, पण झाड हलतं का? तिने मुलांना समजावलं की बाळांनो, न बोलावता कुठेही जायचं नाही. संध्याकाळ झाली. तिचे भाचे आले आणि म्हणाले, आत्या, आईने जेवण पाठवलं आहे. ते पाहते तर अन्न म्हणून फक्त दोन पोळ्या आणि भात ठेवले होते. हे पाहून तिला खूप राग आला आणि तिने मुलांना सांगितले, हे अन्न झोपडीच्या छपरावर ठेवून द्या. आणि उपाशीच मुलांना घेऊन ती झोपी गेली. पूर्ण रात्री ती गंगा मातेला म्हणत होती, हे आई, माझ्या भावाचे रक्षण कर, तो आमचे रक्षण करेल. दुसऱ्या दिवशी वहिनी आली आणि म्हणाली, बाई, उद्या तुमच्या वडिलांचे श्राद्ध आहे, न बोलावता ये, पण अंगणातलं पिंपळाचं झाड हललं तरच ये. दुसऱ्या दिवशी ती वहिनीच्या घरी गेली नाही. संध्याकाळी तिचे भाचे परत आले आणि त्यांनी दोन कोरड्या पोळ्या भातासह आणून दिल्या. तिने पुन्हा त्या दोन कोरड्या पोळ्या आणि भात झोपडीच्या वर ठेवून दिल्यात आणि उपाशीच मुलांना घेऊन झोपली. ती पूर्ण रात्र रडत होती आणि गंगा मातेची प्रार्थना करत होती. असेच करता करता पितृपक्षाचे सोळा दिवस निघून गेले आणि तिचा भाऊ परत आला. त्याने पाहिलं की घराच्या अंगणात फक्त चिखलच आहे. तो बायकोला विचारू लागला की हा कसला एवढा चिखल आहे, माझी बहीण आणि माझे भाचे कुठे आहेत? तेव्हा त्याची बायको म्हणाली, श्राद्धाच्या सोळा दिवसापर्यंत मी तुझी बहीण आणि तुझ्या भाच्यांचे पाय कच्च्या दुधाने धुतले आहेत.
म्हणून येथे खूप चिखल झाला आहे. तुझ्या मागे मी त्यांची खूप सेवा केली आहे. खूप खीर पुरी खाऊ घातली आहे. तरीही ते माझ्यावर नाराज होऊन शेतात झोपडी बनवून राहत आहेत. भाऊ शेतात पोहोचला आणि पाहतो तर तेथे झोपडीही नव्हती तर एक आलिशान महाल बांधलेलं होतं. त्याच्या अंगणात त्याचे भाचे खेळत होते. मग त्याने त्याच्या बहिणीला जाऊन विचारले, ताई हे सगळं काय आहे? तेव्हा तिने भावाला सगळी हकीकत सांगितली. ती म्हणाली, दादा तुझ्या अंगणात जो चिखल आहे तो कच्च्या दुधाचा नाही तर वहिनीच्या वागणुकीमुळे आहे. मी जे रात्रंदिवस रडत होते त्या अश्रूचा चिखल आहे. आई वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी वहिनीने म्हटलं होतं की पिंपळाचे झाड हलले तरच ये, न बोलावता येऊ नकोस. पिंपळाचे झाड हलले नाही म्हणून आम्ही गेलो नाही आणि संध्याकाळी त्यांनी दोन पोळ्या आणि भात पाठवले. रागाच्या भरात मी त्या पोळ्या झोपडीच्या छपरावर ठेवून दिल्या. आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि तुझी साथ असल्याने त्या कोरड्या पोळ्या सोन्यात आणि भाताचे रूपांतर हिरे मोत्यांमध्ये झाले. त्यामुळे हे सगळं झालं आहे. भावाने बहिणीकडून त्याच्या बायकोच्या चुकीची माफी मागितली आणि घरी येण्यास सांगितलं. तेव्हा बहीण म्हणाली, दादा गंगामाईने तुझे रक्षण केले आणि आता तू आमचे रक्षण करशील, म्हणून आता तू आम्ही येथेच राहू. भाऊ म्हणाला, माझ्या पितरांनी जसं माझ्या बहीण आणि भाच्याचं दुःख दूर केलं तसंच सगळ्यांचं दुःख दूर करा, सगळ्यांचे रक्षण करा. कथा सांगणाऱ्या, ऐकणाऱ्या आणि हुंकार भरणाऱ्या सगळ्यांवर कृपा करा. अशा प्रकारे कावळ्याने कावळीला कथा सांगितली. मग कावळा म्हणतो की भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंतचा सोळा दिवसाला पितृपक्ष आणि श्राद्ध पक्ष म्हणतात. पितृ म्हणजेच पालन किंवा रक्षण करणारे आणि या काळात पितृ यमलोकातून येऊन आपल्या कुटुंबाच्या घरी वास करतात. सोळा दिवस त्यांना जे भोग मिळतात ते घेऊन ते ब्रह्मांड या ऊर्जासह परत जातात. अशा प्रकारे जेव्हा कुटुंबातील लोक आपले प्राण सोडून जातात तेव्हा ते जरी कोणत्याही लोकात असले तरीही ते पितृपक्षात पृथ्वीवर नक्कीच येतात. त्यांचे तृप्ती होण्यासाठी जो श्रद्धेने तर्पण इत्यादी करतो त्यांच्याकडे पितृ सूक्ष्म रूपाने येऊन ते ग्रहण करतात. त्यांच्या तिथीच्या दिवशी पितर सकाळी सूर्याच्या किरणावर स्वार होऊन येतात. ते आपल्या मुलगा, नातू किंवा वंशाच्या कडून अपेक्षा करतात की त्यांना अन्न, जल प्रदान करतील. ब्राह्मणांना जेवू घातल्याने आणि पितरांना जल दिल्याने ते एक वर्षासाठी तृप्त होतात. या सोळा दिवसात कोणताही शुभकार्य केले जात नाही आणि कोणत्याही वस्तू खरेदी केल्या जात नाही. हे सगळं कावळा कावळिनीला सांगतो आणि मग ते त्याच्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी लागतात. तर मित्रांनो, तुम्हीही हे सर्व नियम पाळा. पितरांना भोजन देऊन तर्पण करणं, श्राद्ध करणं, ब्राह्मणांना भोजन घालणं हे पितृपक्षात अत्यंत आवश्यक आहे. असं केल्याने घरातील सर्व लोक निरोगी आणि समृद्ध होतात.
आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तर तुम्हाला आजची ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला आमचे सगळे व्हिडिओ वेळेत मिळतील. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.